आम्ही तिन्ही मतदारसंघाचा प्रचार सिंधुदुर्गातल्या अतिशय चांगल्या प्रकारे केला आहे आणि लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद आहे. या तिन्ही जागा जिल्ह्यातल्या आम्ही विजयी तिन्ही जागावर होणार, तिन्ही आमचे उमेदवार निवडून येतील अशी परिस्थिती आज आहे. तुम्ही माणगाव खोऱ्याची उपस्थिती आपण पाहिली, सगळ्या आमच्या सभा पाहिल्यात, त्या लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. इथले व्यापारी म्हणा, सगळ्या क्षेत्रातल्या लोकांचा पाठिंबा आहे आम्हाला, भजनी बुवा सकट मंडळ सगळं हे एक झालं. महाराष्ट्रात आज मी सगळी माहिती जेव्हा आम्ही घेतो तेव्हा महाराष्ट्रात आमच्या महायुतीच्या एकशे एकसष्ट जागा येतील, वन सिक्स्टी वन हा आमचा अंदाज आहे आणि त्यामुळे सत्ता परत महायुतीची येणार हे निर्विवाद आहे.
अ, विक्रोळीतील महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत सुनील राऊत यांच्या प्रचारसभेत संजय राऊत यांनी एक अ, टीका केली की तेवीस तारीखला आपण अ, सगळ्यांची खाट घालणार आहे, कारण खुर्चीसाठी आणि आमची खाट तुमच्यासाठी, आम्ही अ, आम्ही बाळासाहेबांचे कडवट अ, शिवसैनिक आहोत, अशी त्यांनी संजय राऊत यांनी टीका केली.
<clears throat> मला त्याच्या भाषेवर बोलायचं नाही आणि तो जी भाषा बोलला महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर म्हणजे मीडियातून ती भाषा कोणी बोलू नये, लोकप्रतिनिधी असो का पत्रकार असो, मी त्या शब्दाचा उल्लेख करत नाही. ती जागा तिचा भाऊ लढतो आहे, आता रिझल्ट दिसेल ना तेवीस तारीखला, तुझा पराक्रम काय तो कळेल ना. आणि मग महाराष्ट्राच्या एकूण जो रिझल्ट येईल आणि शिवसेना पंचवीसच्या आतच येते, उद्धव ठाकरे शिवसेना, त्यामुळे तुझं कर्तृत्व तिथे दिसेल ना. त्या कोणी काय घेतलं डॅश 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 ते दिसेल.
दादा, नेहमी उद्धव ठाकरे त्यांना सोडून गेलेल्या आमदारांना गद्दार म्हणतात. काल राज ठाकरेंनी असं म्हटलंय की त्यांना सोडून गेलेले आमदार गद्दार नाहीत, तर उद्धव ठाकरेच गद्दार आहेत.
उद्धव आपल्या राज ठाकरेंच्या म्हणण्याला माझा पाठिंबा आहे,
दादा, या मतदारसंघातील विद्यमान आमदारांना तीन सभा घेण्याची पाळी आली. मालवणमध्ये उद्धव ठाकरे, काल आदित्य ठाकरे आणि कुडाळमध्ये अशा तीन सभा घ्याव्या लागल्या.
पण मला काय घेऊ दे ना त्यांना, आमचा काय संबंध आहे. तू म्हण ना वातावरण भयभीत आहे त्यांच्या गोटात, ते तुम्ही कुठे ते म्हणत नाही ना प्रिंट मीडियाला येत. आज सांग अवस्था काय आहे त्यांची, उमेदवाराची परिस्थिती काय, कुठल्या डॉक्टरकडे जातात, जरा पहा ना.
दादा, विरोधकांकडून अ, अ, पाकिटांचं वाटप केलं जाते अशा पद्धतीची चर्चा आहे, काय सांगाल?
हो,
काय सांगाल तुम्ही?
आता जेव्हा वैचारिक किंवा विकास कामं वर मतं मिळत नाहीत तेव्हा आडमार्ग हे लोक स्वीकारतायत. काही ठिकाणी पाकिटं लोक परत पाठवतात किंवा विभागातच लोक घेत नाही आहेत, उघडे पडतायत. आता त्यामध्ये काही लोकांना मारी पडणार आहे वाटतं का. आता हे आजच्या रात्री जास्त आहे, आज आणि उद्या रात्री आहे, आणि म्हणून आम्ही रात्री पेट्रोलिंग करायचं ठरवलं. पाहिजे बातम्या पाहिजे तर रात्री असेल, म्हणजे मोटरसायकलची सेकंड सीट तुम्हाला देतो.
राहुल गांधी यांनी टीका करताना सावरकरांना येडपट असं म्हटलंय आणि महाराजांची प्रतिमा हातात घ्यायला राहुल गांधी यांना लाज वाटते वाटत आहे असं टीका केली आहे.
कोणी
राज ठाकरे, राज ठाकरे, राज ठाकरे.
राहुल राज
मग फॅक्ट आहे का तो जो बोरा राज बोलतोय, राहुल असं असं बोलला, ही खरी बातमी आहे का? का राज म्हणतो म्हणून आपण रिपीट त्याच्यावर कॉमेंट्स करायच्या नाही, असं नाही. मी तपासून पाहिन बोलीन.
काल आदित्य ठाकरे माणगावात आलेले, त्यावेळी त्यांनी काँग्रेसचं गुणगान गायलं. काल बाळासाहेबांची हे असताना त्यांनी काँग्रेसचं मोठ्या प्रमाणात कौतुक केलंय.
मूर्ख आहे, बालिश आहे हो. काय करा, ज्या बाळासाहेबांनी सांगितलं एक वेळेला मी शिवसेना बंद करेन पण काँग्रेसमध्ये जाणार नाही ना सपोर्ट घेईन, हे बाळा विसरतात हो. काय माहिती आहे बालिश काय बोलतो तो, क्रियापद वापरतो का वाक्यामध्ये? आणि तुम्ही काय त्याची.